महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
डॉक्टर nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठानकडून police विभागास 100 बॅरिकेड सुपूर्द. डॉक्टर श्री nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने karjat शहरातील वाहतूक व्यवस्थापनात मदतीचा हात पुढे करत karjat police ठाण्यात 100 बॅरिकेड सुपूर्द करण्यात आले. हा बॅरिकेड्स वाटप सोहळा बुधवार दिनांक 23 जुलै रोजी विठ्ठल मंदिर संस्थान सभागृह दहिवली karjat येथे उत्साही वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाला karjat police ठाण्याचे police निरीक्षक संदीप भोसले, karjat नगर परिषदेचे मुख्य अधिकारी तानाजी चव्हाण, सहाय्यक police निरीक्षक राहुल वरोटे, सहाय्यक police निरीक्षक राहुल वरोटे, सहाय्यक महिला police निरीक्षक मनीषा लटपटे हे मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमात nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठानतर्फे karjat police विभागास 100 बॅरिकेड्स अधिकृतपणे देण्यात आले. डॉक्टर nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठानचे सामाजिक कार्य संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशविदेशात सुद्धा प्रसिद्ध आहे. आध्यात्मिक मार्गदर्शनासोबतच पर्यावरण रक्षण, स्वच्छता मोहीम, आरोग्य शिबिरे, वाहतूक नियमनासाठी मदत अशा विविध सामाजिक उपक्रमातून प्रतिष्ठान सातत्यानं कार्यरत असते. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांचे प्रमुख अप्पासाहेब धर्माधिकारी यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. police निरीक्षक भोसले यांनी police ठाण्याच्या वतीनं nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठान मानपत्र देऊन सन्मानित केलं आणि यावेळी प्रतिष्ठानचे श्री सदस्य भगवान भोसले, श्रीधर बुंधाटे, अशोक भागीत, विनोद येवले यांनी प्रतिष्ठानच्या वतीनं स्वीकार केला. कार्यक्रमाची प्रस्तावना विकास चित्ते यांनी तर खडेसर यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी प्रतिष्ठानचे अनेक श्री सदस्य आणि नागरिक उपस्थित होते. हा उपक्रम karjat शहरासाठी सामाजिक सहकार्याचे उत्कृष्ट उदाहरण ठरलेला असून police विभागाच्या माध्यमातून नागरिकांच्या सुरळीत वाहतुकीसाठी ही मदत उपयुक्त ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
सर्वांना जय सद्गुरू. मी येण्यापूर्वी मी पहिलं व्यासपीठावर उपस्थित आपल्या karjat नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री चव्हाण साहेब, माझे सहकारी API Varote, API Latpate madam आणि ज्यांच्या सहकार्याने आणि दानशूरपणामुळे हा कार्यक्रम आज आपण इथं उपस्थित राहून अनुभवत आहोत, असे पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब तथा दत्तात्रय नारायण धर्माधिकारी त्यांचे सर्व भाविक, खरं तर मला या police स्टेशनचा चार्ज घेऊन जवळजवळ एक 15-20 दिवस झालेले आहेत. 15-20 दिवसामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की कर्जतमध्ये जर पाहिलं तर सर्वात मोठ्या प्रमाणात फार्म हाऊसेसची निर्मिती झालेली आहे आणि शनिवार रविवार मुंबई, पुणे या भागातील पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. लास्ट वीक म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये एक तहसीलदार कार्यालयामध्ये एक वाहतूक समस्येसंदर्भात मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सर्व प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते आणि सर्वांनी मिळून ही समस्या सोडवण्यासाठी म्हणजे एकदम आळस झिटकारून या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न चालू केले होते. मी येण्यापूर्वी karjat police स्टेशनचे police निरीक्षक श्री सुरेंद्र गरड साहेब यांनी या वाहतूक समस्येचा विचार करून वाहतूक समस्या सोडवण्यासाठी जे आवश्यक ते बॅरिकेड्स जे आवश्यक होते ते मिळण्यासंदर्भात आपल्या प्रतिष्ठानला विनंती केली होती. त्या विनंतीला मान देऊन आपल्या प्रतिष्ठानमार्फत karjat शहरातील जी वाहतूक समस्या आहे ती सोडवण्यासाठी 100 बॅरिकेड्स आज आपण या ठिकाणी आम्हाला म्हणजे प्रशासनाला देत आहात. खरं तर अध्यात्मासोबत समाजसेवेची आवड असलेला हा समुदाय, आपला सर्वांचा समुदाय, म्हणजे बापूंनी मगाशी आपल्या म्हणजे प्रस्तावनेमध्ये सांगितल्याप्रमाणे जे जे कार्य आतापर्यंत केलेलं आहे प्रतिष्ठानच्या वतीनं ते ते खूपच अतुलनीय आणि महनीय आहे. जे आपण उपक्रम राबवत असता त्या उपक्रमांमध्ये प्रशासनाचा म्हणजे सीओ साहेब, म्हणजे मी पाहिला 15-20 दिवसात मी सीओ साहेबांना पण पाहिलं, तहसीलदार साहेबांना पण पाहिलं, दोन्ही अधिकारी अतिशय उत्साही आहेत. म्हणजे मी कधी सीओ साहेबांकडून कुठला शब्द टाकला तर सीओ साहेब लगेच त्या शब्दाला करून घेऊया साहेब, लगेच करूया असं असं सांगत असतात आणि ते फक्त आश्वासन न देता ते त्याची पूर्तता पण होते. मागच्या आठवड्यामध्ये मीटिंग झाल्यानंतर लगेच संध्याकाळी सीओ साहेबांनी जवळजवळ 100 बॅरिकेड्स, आता आपण पाहत असाल श्रीराम पुलापासून इकडे येणारे ते 5-5:30ला ती मीटिंग झाल्यानंतर 100 बॅरिकेड सीओ साहेबांनी लगेच वेगवेगळ्या ठिकाणावरून उपलब्ध करून दिले आणि आपण ते श्रीराम पूल तसेच चार फाटा या ठिकाणी काही ठिकाणी लावलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या शनिवार रविवारी नक्कीच आपल्याला त्याचा परिणाम दिसला असेल. जे काही ट्रॅफिक होत होतं, जे एक एक दोन दोन तास एका जागेवर ट्रॅफिक थांबून राहत होतं, ते ट्रॅफिक निश्चितच हळू चालत होतं परंतु थांबत नव्हतं. हा नक्कीच परिणाम दिसला असेल. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपले पत्रकार बांधव पण आहेत. मी कर्जतवासियांना हे पण आवाहन करू इच्छितो की आपण देखील वाहतुकीचे नियम पाळणे आवश्यक आहे. तसं पाहिलं तर स्थानिक लोक असतात, रिक्षावाले असतील, आपले वाहतूक प्रवासी जे वाहने आहेत ती असतील, टू व्हीलर चालक असतील, या सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळणं आवश्यक आहे. आपण काय करतो, स्थानिक आहे म्हणून रॉंग साईड टाकणे, ओव्हरटेक करणे, मध्येच गाडी रोडवर पार्क करून ठेवणे, अशा प्रकारचे प्रकार होत असतात. आपण जेवढंच प्रशासनाला मदत कराल, जेवढी चांगल्या प्रकारे वाहतुकीचे नियम पाळाल, की या जी समस्या आपल्याला दिसते मागील वर्ष 2 वर्षापासून, ती समस्या दिसणार नाही. सर्वात महत्त्वाचं, रोडवर कुठेही पार्किंग करू नये, ओव्हरटेक करू नये आणि जे टू व्हीलरवाले वगैरे असतात, जे मध्ये घुसण्याचा खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत असतात, त्यांनी थोडंसं वाहतुकीचा नियम पाळणं अतिशय आवश्यक आहे. आज या ठिकाणी आपण आम्हाला जे म्हणजे प्रशासनाला जे 100 बॅरिकेड्स घेऊन वाहतुकी समस्या सोडवण्यासाठी मोलाचा हातभार लावलेला आहे, आमचं पण कर्तव्य बनतं की या मदतीसाठी आपलं पण आभार आम्ही व्यक्त करणं आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही एक छोटंसं आभारपत्र आपल्या प्रतिष्ठानला देत आहोत. मी वाचून दाखवतो आपल्या सर्वांना. प्रति पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब तथा दत्तात्रय नारायण धर्माधिकारी, डॉक्टर श्री nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठान रेवदंडा अलिबाग. डॉक्टर nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यामार्फत शिक्षण, आरोग्य, समाज प्रबोधन, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती अशा अनेक क्षेत्रांमध्ये अविरत कार्यरत राहून अखंड समाजसेवेचे वृत्त सुरू आहे. प्रतिष्ठानच्या सामाजिक कार्यातून संवेदनशील समाज आणि व्यापक राष्ट्र उभारणीमध्ये प्रतिष्ठानच्या माध्यमातून देण्यात येणारे योगदान निश्चितच स्पृहणीय आहे. वाहतूक व्यवस्था सुरळीत राखण्याकरिता आणि त्या माध्यमातून लोकसेवा करण्याच्या उदात्त विचारातून नुकतेच आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून karjat police ठाण्याकरिता 100 प्लास्टिकचे बॅरिकेड्स उपलब्ध करून देण्यात आले. सदरचे कार्य हे प्रतिष्ठानच्या समाजाप्रती असलेल्या वचनबद्धतेची साक्ष असून आपल्या सामाजिक क्षेत्रातील अमूल्य योगदानाची दखल घेऊन आपणास हे आभारपत्र बहाल करण्यात येत आहे. भविष्यात देखील प्रतिष्ठानमार्फत समाजोपयोगी कामात प्रशासनास उचित मदत होत राहावी याकरता डॉक्टर nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठानच्या भविष्यातील सामाजिक कार्यास मनपूर्वक शुभेच्छा देत आहोत. तसेच आमचे प्रशासनाची म्हणजे नगरपालिका म्हणा किंवा police प्रशासन म्हणा, आमचे कोणाचीही आपल्याला कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळी गरज पडली, कुठल्याही उपक्रमांमध्ये आपल्याला असं वाटलं की प्रशासनाला पण यामध्ये सहभागी करून घ्यावं, त्यावेळी निश्चितच आम्ही कोणतेही हे न करता आपल्या समाजोपयोगी उपक्रमात सहभागी होऊ असे आपल्या सर्वांना आश्वासन देतो.
आपण कधीही आम्हाला आवाज द्या, आम्ही आपल्या आवाजाला निश्चितच प्रतिसाद देऊ. आणि सुरुवातीला बोलायचं राहून गेलं, सीओ साहेब पण बोलले होते, म्हणजे आल्यानंतर हा प्रतिष्ठानचा आणि बॅरिगेट्स हस्तांतरणाचा कार्यक्रम या पवित्र मंदिरात, विठ्ठल मंदिरात, श्री विठ्ठल मंदिरात पार पडत आहे. ही खरंच भाग्याची आणि आनंदाची गोष्ट आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे रॉयल गार्डनला चाललं होतं, परंतु वरचेच्याच मनात होतं की कार्यक्रम इथे घ्यावा. तिथल्यापेक्षा इथं खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि आपण सर्व उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी police प्रशासनाच्या वतीने तसेच महाराष्ट्र शासन आपले मुख्याधिकारी साहेब यांच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आपण केलेल्या प्रशासनास केलेल्या मदतीसाठी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. खास करून आपले चित्ते बापू भाई ना, भोसले बाबा, भोसले भोसले भाऊ आणि आपले कुंदाटे आणि भागेश भाऊ, सॉरी, मी नाव घ्यायची पहिले घ्यायला पाहिजे होती पण विसरून गेलो. तरी आपल्याला सर्वांना मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी आमच्या police प्रशासन तसेच शिवसाहेबांच्या वतीने आपल्याला हे आभारपत्र बहाल करतो.
काय यातून आता काय प्रभाव पडणार?
मुख्यतः karjat शहरामध्ये आपण पाहिलं तरी वारंवार शनिवार आणि रविवार या दिवशी वाहतुकीची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे आणि बऱ्याचदा लेन कटिंग जे ड्रायव्हर करतात त्यामुळं ट्रॅफिक जाम होतं आणि अशा वेळी त्या ठिकाणी बॅरिकेटिंग असणं आवश्यक आहे आणि बॅरिकेटिंग असेल तर लेन कटिंग होणार नाही आणि त्यासाठी police विभागाकडून बॅरिकेटिंगची मागणी करण्यात आली होती. त्याप्रमाणे त्यांना नगरपालिकेकडून काही आणि आज या प्रतिष्ठान nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठानच्या वतीनं आज 100 बॅरिकेटिंग जे दिले आहेत त्याचा निश्चितपणे आपण चांगल्या पद्धतीने वापर करून शहरातली जी ट्रॅफिकची आणि लेन कटिंग करणाऱ्यामुळे जे काही ट्रॅफिक होते त्याची समस्या निश्चितपणे कमी होण्यास मदत होईल.
काय यातून आता परिणाम होणार?
या बॅरिगेट्स जे मिळालेले आहेत आम्हाला nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठानतर्फे, या निश्चितच आम्ही या प्रतिष्ठानचे आभार व्यक्त करतो. तसं पाहिलं तर आपण पाहतोच आहे की karjat शहरामध्ये प्रत्येक शुक्रवार, शनिवार, रविवार ही मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकची समस्या उद्भवत असते. मागील 4 ते 5 दिवसापूर्वी माननीय सीओ साहेबांच्या मदतीने आम्ही श्रीराम पूल या ठिकाणी बॅरिगेट्स लावलेले आहेत, त्याचा निश्चितच आपल्याला परिणाम दिसून आलेला आहे. आता हे 100 बॅरिगेट्स जे आपल्याला प्राप्त झालेले आहेत ते आम्ही चार फाटा या ठिकाणी त्याचा वापर करून जे लेन कटिंग करतात, ओव्हरटेक करून पुढे जाण्याचा प्रयत्न करतात, अशा वाहन चालकांना निश्चितच याचा आळा बसणार आहे. तसेच मी या माध्यमातून karjat शहरवासियांना पण आवाहन करू इच्छितो की आपण सुद्धा वाहतुकीचे नियम पाळावेत. शुक्रवार, शनिवार, रविवारी जी काही वाहतूक समस्या निर्माण होते त्यामध्ये आपले स्थानिकांचा पण थोडासा हे आहेच. त्यामध्ये सर्वांनी आपले वाहन पार्किंग करताना वाहतुकीचा अडथळा होणार नाही, ओव्हरटेकिंग करताना, लेन कटिंग करताना दुसऱ्या समोरून येणाऱ्या वाहतूक वाहनांना अडथळा होणार नाही याबाबत निश्चितच काळजी घेणे आवश्यक आहे. मी पुन्हा एकदा पद्मभूषण nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठानचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी केलेल्या या मदतीचा प्रशासनास निश्चितच उपयोग होईल आणि आपल्या शहरातील वाहतूक व्यवस्था अजून नियमन होण्यास अतिशय चांगला फायदा होईल. Thank you.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.